कसं आहेस भावा?
घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. विषय हार्ड, तू माझा बॉडीगार्ड असं सूरज चव्हाणच्या बाबतीत झालेलं आहे. जिथे जाईल तिथे सूरज चव्हाणचीच हवा. आपला भाऊ आहेच नवा, झापूक झुपूकने केलंय लाखो दिलांच्या मनावर राज्य. अरे भाऊ, तुला माहिती तर आहे का कोणाबद्दल बोलतोय? आपला सूरज चव्हाण, गोलीगत बुक्की टेंगुळ. बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत बिग बॉसच्या घरामध्ये आज डी जे नाईट असणार आहे. यामध्ये मजा तर येणारच आहे, प्रेक्षकांना सुद्धा वेड लागणार आहे, कारण डी जे क्रिएटर्स म्युझिकने सुद्धा सूरज चव्हाणचे कौतुक केले आहे. तर बिग बॉसचा हा आठवडा फक्त आणि फक्त आपल्या गोलीगत सूरज चव्हाणनीच गाजवला आहे, कारण जिथे जाईल तिथे एकच चर्चा, सूरज चव्हाणच होणार बिग बॉस मराठीचा विनर. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले हा सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरातला हा शेवटचा आठवडा असणार आहे. या शेवटच्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या इतिहासात जी गोष्ट घडलेली नाही ती गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे बिग बॉस मराठीत मिडवीक इव्हिक्शन होणार आहे. सध्या निक्की तांबोळीने तिकीट टू फिनालेमध्ये बाजी मारत अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे. तर उर्वरित सहा सदस्य हे नॉमिनेट झाले आहेत. या सहा सदस्य सदस्यांपैकी एक सदस्य आता घराबाहेर जाणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करा व लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.